नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण कोलंबीची बिर्याणी बनवणार आहोत. तर ते 1 किलोच्या प्रमाणात आपण आज ही बिर्याणी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी 1 किलो तांदूळ घेतलेत. हे बासमती तुकडा आहे, लांबवाले नाही आहेत, तुकडा आहे. तर आता हे आपण पाणी घालून अर्धा तास हे आता आपण भिजत ठेवायचे. त्याच्यामुळे भात कसा आपला लवकर शिजला जातो. आणि हे मी अर्धा किलो कोलंबी घेतली आहे. ही साफ करून आता आपली पाव किलो झाली आहे. तर याला आता आपण हळद लावून घेऊया आणि मीठ लावूया. हळद आणि मीठ लावून आपण हे आता मिश्रण अर्धा तास ठेवायचं आहे. आता आपण सगळं लावून घेऊया याला हळद आणि मीठ. बघा, आता आपण ह्याला हळद आणि मीठ लावलं आहे. आता आपण हे अर्धा तास असंच ठेवूया. आणि हे मी मीडियम आकाराचे 9 कांदे घेतलेत. हे बघा, मी असे 2 भागामध्ये कट केलेत. हे एवढे आपल्याला लागणार नाहीत, तर ह्याच्यातले थोडे कांदे मी भाजून घेणार आहेत, फ्राय करून घेणार आहे. आणि बाकीचे कांदे आपण आता कापून घेऊयात. तर याच्यामध्ये किती कांदे आपल्याला लागणार आहेत कोलम बिर्याणीला आणि किती तळले जातील ते आता प्रमाण मी तुम्हाला दाखवते कापल्यावर. चला तर मग आपण आता हे कट करून घेऊया. आणि हे तांदूळ आता मी धुवून घेणार आहे. धुतल्याच्या नंतर परत एकदा ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून अर्धा तास आपण हे ठेवून देणार आहोत. चला तर मग आता हे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दाखवते मी. आता हे 9 कांदे घेतलेले मी तुम्हाला दाखवलेले तसे. आता हे 9 कांद्यामधला हा चिरून आता कांदा असा झाला आहे. आता आपण हा पातळ असा उभा कापला आहे. आता हा थोडासा ना हाताने असा ना मोकळा करून घ्यायचा कांदा, म्हणजे तो पटकन शिजला जातो. आता हे जे मी 2 भाग करणार आहे, आपल्याला 1 किलोच्या प्रमाणाला एवढा कांदा नाही वापरायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडासा कांदा एवढा मी आता हा तळणार आहे, तळायला घेणार आहे. बघा, असा हाताने ना मोकळा करायचा म्हणजे तो पटकन तळला जाणार आपला असं. आणि बारीक कापायचा, थोडासा असा राहिला तर तो साईडला ठेवून परत कापून घ्यायचा, नाहीतर ते शिजत नाही आणि मऊसूद राहतो. हे बघा, तर हे असे मी 2 भाग केले. हे बघायचे, हा तळायला कांदा घेतला आपण, हा बिर्याणीला वरून टाकणार आहोत. आणि आता आम्ही ही कढई तापत गरम करत ठेवली. आता आपण याच्यामध्ये तेल टाकूया.
तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे कांदा तळताना, कारण हेच तेल नंतर आपण बिर्याणीला वापरायचं आहे. तर आपण आता हा कांदा तळून घेऊया. भात बनवण्यासाठी एका साईडला हे पाणी गरम करत ठेवलेलं मी. बघा आता हे पाणी उकळलंय. आता आपण याच्यामध्ये खडे मसाले घालूया. हे बघा, वेलची घेतली आहे ती टाकूया त्याच्यामध्ये. हे लवंग घेतली ती टाकूया. थोडीशी कोथिंबीर टाकते. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला थोडंच घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. बघा आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे अर्धा चमचा जिरं घेतलं आहे मी, याच्यामध्ये टाकूया. पाणी हे उकळल्याच्या नंतरच तुम्ही याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि तांदूळ पण असं पाणी उकळल्याच्या नंतरच टाकायचं आहे. बघा आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे बघा हे 2 चमचे तेल टाकते मी. तेल अशासाठी घालायचं की जेणेकरून आपला भात हा मोकळा होणार व्यवस्थित. आता आपल्याला ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. बघा पाण्याला मस्त उकळी आली आहे. बघा लिंबू पिळते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे भात आपला मस्त पांढरा शुभ्र होणार लिंबूमुळे. आता थोडासा गॅस मी कमी करते. हे बघा एका साईडला आपला हा कांदा आपण ठेवला आहे फ्राय करायला. आपण होतोय आता फ्राय. याच्यासाठी पण आपल्याला गॅस हा मोठाच ठेवायचा आहे, जेणेकरून हा कुरकुरीत होणार व्यवस्थित. बघा आता हे बाजूला ठेवते, पाणी उकळलंय. आता हे अर्धा तासापूर्वी आपण हे तांदूळ ठेवलेले बघा धुवून स्वच्छ 3-4 वेळा मी पाण्यातनं काढले आणि पाणी घालून ठेवलेलं. आता हे पाणी थोडंसं मी काढून टाकते याच्यातनं. एका साईडनं आपला कांदा पण होतोय. त्या पाण्यामध्ये मी तांदूळ टाकून घेते. तांदूळ आपले टाकून झालेत टोप पाण्यामध्ये गरम. एकदा असं आपण ढवळायचं. हे बघा आता तांदूळ गरम पाणी असताना खाली लागतात ते, म्हणून असं ढवळायचं. आणि गॅस आपल्याला आता एकदम हायस्ट ठेवायचा आहे. आणि हे मी घरात जे बासमती तुकडा खातो तेच वापरलेले आहे. ते बघा जास्त मोठा नाही आहे, शिजल्यावर बघा तुम्ही. हे बघा हे ढवळूया आणि गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि आपल्याला हे करून घ्यायचं. आता हा बघा कांदा पण आपला व्यवस्थित झाला आहे फ्राय करून. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया तो.
आता आपण कोलंबी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी हे बघा, तळून कांदा मी ठेवला आहे, तो आता बाजूला ठेवणार आहे मी. हा उरलेला कांदा आहे बघा, हा लाल तिखट घेतला आणि हा बिर्याणी मसाला आहे. टोमॅटो मी 2 घेतलेत, हे बघा मीडियम आकाराचे 2 टोमॅटो आहेत असे, हे मी कापून घेतलेत. ही आलं आणि लसूणची पेस्ट आहे, ही कोथिंबीर घेतली आणि ह्या तिखट लवंग्या 4 मिरच्या कापून घेतल्या त्या बघा अशा उभ्या. हे बघा, हे आता सगळं आहे. आणि ही कोळंबी आपण हळद लावून घेतलेली ते आता हे मी कढई गरम करत ठेवले, ज्याच्यामध्ये हा मी कांदा तळून घेतला ना तेच तेल आहे आणि तेच भांडं आहे, त्याच्यामुळे असं दिसतंय आपल्याला. आता आपलं हे तेल मस्तपैकी गरम झालं आहे बघा. आता आपण हा जो कांदा इथे ठेवलेला तो ह्याच्यामध्ये टाकूया आपण. आता ह्याच्यामध्ये मी खडे मसाले फोडणीला टाकणार नाहीये, कारण आम्ही हा घरी बनवलेला बिर्याणी मसाला आहे, त्याच्यामध्ये मी सगळं टाकलेलं आहे भाजून, त्याच्यामुळे मी टाकणार नाही एक्स्ट्रा. आणि आपल्याला बिर्याणीला कांदासुद्धा ना जास्त नाही घालायचा आहे, जास्त पण कांदा घातल्यामुळे ना बिर्याणी आपली गोडूस होते, म्हणजे गोड गोडपणा लागतो जास्त, तिखट झणझणीत नाही होणार. तर आता हा कांदा सगळा आपण घालूया याच्यामध्ये, मस्त लाल होईपर्यंत याला परतून घेऊया. कांदा आपला व्यवस्थित लाल व्हायला आलाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आलं आणि लसूणची आपण पेस्ट बनवून ठेवलेली ती त्याच्यात टाकूया. ही अशी ढवळून घेऊया व्यवस्थित. थोडासा अजून कांदा आपल्याला लाल करायचा आहे. अगोदर नाही टाकायची आलं लसणाची पेस्ट, थोडा कांदा लाल झाल्यावर टाकायची, नाहीतर तो कांदा करपतो खाली, तेलावर लागतो. आणि तेल थोडंसं ना बिर्याणीमध्ये जास्त टाकायचं, म्हणजे एकदम सुकी नाही होत बिर्याणी, थोडीशी ग्रेव्ही होते त्याच्यामध्ये. आता हा कांदा आपल्याला थोडासा लाल करून घ्यायचा अजून. कांदा झालाय व्यवस्थित बघा लाल. आता मी थोडासा गॅस कमी करणार आहे. आता आपले टमाटर होते आपण घेतलेले ते याच्यामध्ये टाकून घेऊया आता. आता हे मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये ना मी मीठ थोडंसंच घालणार आहे. आता थोडंसं का घालणार आहे, कारण जेव्हा आपण ही कोलंबीला हळद लावलेली तेव्हा मीठ पण लावलेलं आणि आपण भात पण शिजायला टाकलेला तेव्हा पण आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं. त्याच्यामुळे मी आता थोडंसं एकदम मीठ टाकणार आहे. जर आपल्याला लागलं तरच आपण मीठ टाकायचं, नाही तर खारट पण होऊ शकते बिर्याणी. आता हे बघा एवढंसंच टाकणार आहे. हे मीठ मी याच्यासाठी टाकते, टमाटा आणि कांदा लवकर मऊ व्हायला पाहिजे म्हणून. मीठ टाकल्यामुळे टोमॅटोला लवकर पाणी सुटतं. आता व्यवस्थित आपण हे बघा त्याला पाणी सुटल्यावर आपण हे कमी करायचं आहे गॅस आणि मीडियमच ठेवायचा आता, नाही तर खाली लागणार आहे ते. आता ढवळत बसायचं. आता टमाटरचं थोडं पाणी होऊ देत. टमाटरला पण बघा पाणी व्यवस्थित सुटलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकूया. हा लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट आणि हा बिर्याणी मसाला याच्यात टाकूया आपण. आता याच्यामध्ये मी हळद नाही टाकणार आहे, कारण ऑलरेडी कोलंबीला हळद लावलेली आहे. आणि ना शक्यतो बिर्याणी बनवताना कोलंबी ही मोठीच घ्यावी बघा, छोटी नका घेऊ, थोडीशी मीडियम साईजची घ्यायची. आता हे 4 मिरच्या कापून ठेवलेल्या या पण मी याच्यात टाकणार आहे बघा. आता हा मसाला आपण सगळा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा मिक्स करून घेतलाय आपण. आता ही जी कोलंबी आपण ठेवलेली हळद मीठ लावून याच्यात टाकूया सगळी. आणि आता आपण ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता स्लो गॅस करून आपण ही आता ठेवूया शिजेपर्यंत. आता हे सगळं मिक्स करून झालंय. सगळे मसाले पण दिसायला बघा कसे टेम्पटिंग दिसत आहेत. हे व्यवस्थित आपण आता झाकण मारून ठेवते मी. कोलंबी शिजल्याच्या नंतर आपण बघूया आता याला. कोलंबी शिजलीत काय बघूया आपण आता ठेवलेली ते. बघा मस्त कलर आलाय, तेल पण सुटलंय बघा. आणि हे मध्ये मध्ये आपल्याला ढवळत राहायचे नाही तर खाली करपतं. आता आपण ही कोलंबी बघूया शिजलीत की नाही ते. हे बघा व्यवस्थित शिजली गेली आहेत बघा, 2 भाग झाले. आता आपण ह्याच्यामध्ये हा फ्राय केलेला कांदा होता तो मी थोडासा टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे बघा. आता हे मिक्स करून घेतलं मी.
मस्तच वाफ बघा मस्त सुटली आहे कशी. दिसायला पण बघा, ही अशीच पण मस्त लागते भाजी, भाकरी बरोबर वगैरे असं करायला भारी आहे बघा. दिसायला पण बघा किती छान दिसते हे. बघा, आता मी गॅस बंद करते आणि आपण आता बिर्याणी बनवायला घेऊया. आपण आता बिर्याणी बनवायला घेऊया. आपण हा भात घालून घेऊया याच्यामध्ये. मी घरात जे आम्ही रोज भात खातो तेच तांदूळ घेतलेत, बाहेरचे नाही, बासमती तुकडा नाही आणलाय मोठावाला, जे आपण रेग्युलर खातो तेच घेतला. आता हा बघा, हा भात टाकून मी घेतलाय. आता एक कोळंबीची भाजी आपण जी बनवली आहे ती टाकून घेऊया याच्यावर. असं करून घेते. परत आपण याच्यावर एकदा भात टाकायचा. हा बघा, छोटीशी लहर टाकायची, जास्त मोठी नाही टाकायची. आता आपण हा तळून कांदा घेतलाय तो याच्यावर टाकूया. हे बघा असं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया याच्यावर. आता आपण परत एकदा हे भाजी आहे कोळंबीची ती याच्यावर टाकूया. हे बघा, अतिशय सुंदर अशी सुरेख लागते चव, करून बघा तुम्ही एकदा. हा जो मसाला उरलाय तो आता हे बघा, हा मसाला एक परत एकदा टाकून घेतलाय मी. आता आपण परत ह्याच्यावर एक भाताचा हे लावायचा लेअर आहे बघा. सगळा भात आपण टाकून घेऊया याच्यावर. असा भात टाकायचा आणि एकदा आपलं सरळ हा एकदम सगळीकडे असा पसरवून घ्यायचा.
आता आपला उरलेला कांदा आहे तो आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. बघा सगळा असा सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचा. एक कोथिंबीर आहे ती पण अशी व्यवस्थित टाकून घेऊया. आता हे घरचं तूप घेतलं आहे बघा, हे आता थोडंसं ह्याच्यात टाकून घेऊया सगळीकडे. हे बघा, आता आपल्याला ही बिर्याणी ना 5 मिनिट मी स्लो गॅसवर ठेवणार आहे. आता याच्यावर असं झाकण मारणार मी. हे बघा, आता आपण बघूया आपली बिर्याणी रेडी झाली आहे का. आता आपली बिर्याणी रेडी झाली आहे का बघूया. बघा, मस्त अशी बिर्याणी रेडी झाली आहे आपली. ग्रेव्ही पण बघा, सुकी पण नाही झाली आहे. आता मग एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशी कोलंबी बिर्याणी आपली रेडी झाली आहे बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला तर मग या खायला.